जसं सांगितलं आहे की एअर प्युरिफायर, त्यानंतर मोबाईल रेडिएशन प्रोटेक्शन आणि अल्कलाईन वॉटर पिचर याविषयी आपण माहिती घेणार आहोत. आज काळाची गरज आहे आणि काळाच्या गरजेबरोबरच आपण या तिन्ही ज्या टेक्निकल वस्तू आहेत, गृहोपयोगी वस्तू आहेत, त्याची माहिती आपण घेणार आहोत. तर सुरुवात करूयात एअर प्युरिफायरपासून. एअर प्युरिफायर आज सगळीकडे हवा जी आहे ती पहिल्यासारखी शुद्ध राहिलेली नाही. बऱ्याचदा आपण पेपरमध्ये वाचत असतो की हवेचं जे संतुलन आहे ते बिघडलेलं आहे आणि ती आता धोकादायक पातळीपर्यंत त्याचं जे पोल्युशन आहे ते होत आहे. दिल्लीमध्ये तर आपण वरचेवर ही न्यूज ऐकतच असतो आणि दिल्लीपासून पुणे, मुंबई हे काही फार दूर नाही आणि त्यापासून आपली जी खेडेगावं आहेत किंवा गावं आहेत तर ती सुद्धा तितकीच जवळ आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात याचे दुष्परिणाम आरोग्यावर होताना दिसणार आहेत. आता एअर प्युरिफायरची गरज घराघरात पहिल्या का आहे, तर लहान मुलांना तसंच काही पेशंट्स ज्यामध्ये दम्यासारखे श्वसनाचे त्रास असतील, ॲलर्जिक खोकला आहे, अशा वेळी हा कुकू एअर प्युरिफायर प्रत्येक घरात असावा असाच आहे. आणि अतिशय हलक्या याच्यामध्ये ह्याला हँडल पण आहे, मी दाखवते तसं, आणि कुठेही आपण त्याला मूव्ह करू शकतो, गाडीमध्ये ठेवू शकतो, घरामध्ये one B H K, two B H K area हा कव्हर करतो आणि कव्हर करत असताना याला स्पेस अतिशय कमी लागते, ट्रान्सपोर्ट करायला इझी आहे. आणि त्याबरोबरच ह्याच्यामध्ये जे सेटिंग्ज आहेत त्यामध्ये सेटिंग्समध्ये आपण याचे मोड आपण सिलेक्ट करू शकतो. तर रात्री झोपताना सुद्धा याला सायलेंट मोड देता येतो, ऑन ऑफ ठेवता येतो, टायमर लावता येतो आणि लाईटवरून याची आपल्याला एअर क्वालिटी ही इंडिकेट होत असते. नेक्स्ट जे आपण बघणार आहोत ते आहे मोबाईल रेडिएशन प्रोटेक्शन. आज घराघरात कमीत कमी चार मोबाईल सहज असतात. फॅमिली, आपण जरी न्यूक्लिअर फॅमिली म्हणालो तरी चार व्यक्तींचे चार मोबाईल मिनिमम असतात आणि या सर्वांचं एकत्रित जे रेडिएशन आहे त्याचा दुष्परिणाम हा होतच असतो. तर ते रोखण्यासाठी आपल्याकडे ही मोबाईल चिप आहे आणि त्याबरोबरच हे मोबाईल रेडिएशन प्रोटेक्शन हाऊसमध्ये ठेवण्यासाठी हे एन्व्हायरोग्लोब असं हे दुसरं टेक्निकल प्रोडक्ट आहे. तर हे जे आहे हे रिसर्च प्रोडक्ट आहे. याला सी इलेक्ट्रॉनिक मार्कसुद्धा आहे, तुम्ही बघाल. आणि टेस्टेड जे आहे त्याच्यामध्ये मॅक्स हेल्थ केअर इंडिया यांनी ते टेस्ट केलेलं आहे. D B technology U K यांनी ते सर्टिफाईड केलेलं आहे आणि याचे जे रिझल्ट्स आहेत ते Journal of Biomedical Science and Engineering U S A यामध्ये ते स त्यांनी पब्लिश केलेले आहेत. तर आता आपण याची माहिती जी इथं पाठीमागे दिलेली आहे ते तुम्ही बघत आहातच. तर त्यानुसार तुम्हाला लक्षात येईल की प्रत्येक मोबाईलला हे अटॅच करणं गरजेचं आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला एक्सपायरी डेट नाही. एकदा आपण मोबाईलला बसवलं की ते लॉंग टाईम त्या मोबाईलवरती स्टिक होऊन राहतं आणि आपल्याला त्या रेडिएशनपासून प्रोटेक्शन देत असतं. तर आता रेडिएशनचे दुष्परिणाम आपल्याला इथं सांगितलेले आहेत, जसं की lower immunity, sleep disorder, reproductive issues होतात, इन्क्रीज हार्ट रिस्क आहे. स्ट्रेस जो आहे तो रिड्यूस करण्यासाठी आपल्याला आता ह्याचा उपयोग करायचा आहे आणि याच्या वापराने ब्रेन हेल्थ आहे ती सुद्धा इम्प्रूव्ह करायची आहे आणि हार्ट हेल्थसुद्धा इम्प्रूव्ह करायची आहे. तर अशा पद्धतीने ही एन्व्हायरोचिप मोबाईलसाठी आहे. त्यानंतर घरात असणारे जे राउटर्स असतात त्यासाठी आहे, कम्प्युटर, डेस्क कम्प्युटर आणि लॅपटॉप यासाठी सुद्धा अवेलेबल आहेत. घरामध्ये आपण ह्या अशा स्वरूपाचा एन्व्हायरो ग्लोब जे ठेवू शकतो, जो की गोल्डन कलरमध्ये आहे आणि त्याबरोबरच सिल्वर पण कलरमध्ये आहे. तर ह्याचं चार्जिंग जे आहे ते सूर्यप्रकाशात आपण आठवड्यातून एकदा ठेवायचं आहे, जेणेकरून त्याचं चार्जिंग होऊन ते आपल्याला ते प्रोटेक्शन देऊ शकेल. आता नेक्स्ट जे लेटेस्ट आहे ते आहे अल्कलाईन वॉटर पिचर. हे सुद्धा कुकू ब्रँड आहे, नंबर वन कोरियन ब्रँड आणि या ब्रँडचं हे अल्कलाईन वॉटर पिचर आहे जे पी एच लेवल अल्कलाईन करतं आणि आपल्याला त्याचे फायदे मिळवून देतं. तर याच्यामध्ये काय काय त्यांनी वापरलेलं आहे त्याचं थोडं आपण बघूयात. तर ड्रिंकिंग वॉटरची पी एच लेवल हे नाईन पॉईंट फाईव्हपर्यंत वाढवतं. मल्टीस्टेज ह्याच्यामध्ये फिल्ट्रेशन सिस्टीम आहे आणि O R P oxidation reduction potential जे आहे ते इम्प्रूव्ह करतं आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी देतं. फिजिकल इम्प्युरिटीज रिमूव्ह करतं. इलेक्ट्रॉनिक कॅटरेज लाईफ इंडिकेटर आहे याच्यामध्ये आणि फूड ग्रेड प्लास्टिक वापरलेलं आहे. A B S plus A S body आहे याची आणि अँटी स्किड बॉटम आहे. तर हे कुकू जे आहे ते नंबर वन ब्रँड आहे आणि पी एच लेवल जर पाण्याची ते चेंज करतं, त्याच्यामुळे आपल्याला त्याचे फायदे हेल्थसाठी होताना दिसतात. याला इलेक्ट्रिसिटीची गरज नाही, इले विदाऊट इलेक्ट्रिसिटी हे काम करतं. आणि साधारण याच्यामध्ये जे वॉटर कंटेंट आहे तो त्याचा वन युनिटमध्ये तो मी तुम्हाला बघून सांगते. आणि यामध्ये जे फिल्ट्रेशन बॉक्स आहे ते अशा पद्धतीने मिडलला बसवलेलं आहे, ज्यामध्ये की alkaline balls, activated carbon, magnesium, से सेडिमेंट फिल्टर आणि पी पी एफ फिल्टर असं यामध्ये दिलेलं आहे. तर त्यामुळे काय होतं तर पाणी अल्कलाईन व्हायला मदत होते आहे. तर यानंतर आपण ह्याच्या ह्याच्यामध्ये जी क्वांटिटी आहे ती वन पॉईंट एट लिटरची क्वांटिटी आहे प्युरी अल्कलाईन पाण्याची. तर अशा पद्धतीने हे अल्कलाईन वॉटर पिचर आपण तर आज ह्या तिन्ही गोष्टी मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवलेल्या आहेत. मी स्वतः ह्या वापरते आहे. बेस्ट रिझल्ट आहे, बेस्ट याचा अनुभव चांगला आहे. आणि कोकोचे ब्रँड आहेत एअर प्युरिफायरसाठी आणि अल्कलाईन वॉटर पिचरसाठी. आणि रेडिएशन प्रोटेक्शन जे आहे ते एन्व्हायरोग्लो आणि एन्व्हायरोचिप या दोन स्वरूपात आहे, जे की मोदी केअर ब्रँडचे हे आहे. तर अशा पद्धतीने हे चिप्स आपण घराघरात बसवू शकतो. यामध्ये फॅमिली पॅकसुद्धा अवेलेबल आहे. तर यात काही कोणाची शंका असेल तरी मी ॲन्सर करू शकते. तर आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ह्या तिन्ही प्रॉडक्ट्सची प्रत्येक घरात आवश्यकता आहे, हेच मी पुन्हा एकदा आवर्जून सांगेल. आज आपण इथेच थांबूयात. उद्या नवीन एक टॉपिक घेऊन नवीन लाईव्ह सेशनमध्ये भेटूयात. तर धन्यवाद.